शेतातलं अहो दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे नाही नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझा काय संबंध आहे हा तू बिरशील तुमचे बंध तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोल विचारून का कोणी तुला जर तिने काय चुकीचं से केलं असेल किंवा तू त्यांच्यावर काय के। चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर घेतील हो ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध मी म्हणत किती छान आहे ती मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती छान आहे ती मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती छान आहे ती माहिती नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला तुम्हाला सांगणं मी काही कोणासोबत धोका दिलेला नाही दादा हा मला डोके मा, दिलेले आहेत उलट मला धोके दिलेले आहेत उलट नाही तुम्हाला सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द ठीक आहे मी नाही तुमचं का मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा हां तू तुझ्या अवका आहे मी अवकातीच्या बाहेर नाही राहते दादा मी म्हणून फोन केला फोन केला असता का तू काय भेटायचा काय संबंध आहे जमकीचा काय संबंध आहे दादा संबंध आहे मला फोन करायचा काय संबंध भाऊ म्हणून फोन केलाय तुझा संबंध काय फोन करायचा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम तुम्ही सुद्धा तुम आधी मिटिंगला होते एक दोन बिझनेस तुम मिटिंगला तुम तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय समजाय माहित असायचं बरं न सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांग ना मला समजाय माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला मला काय म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे का तुझ्या भावा तसं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमचा व्यवहार निसार ना तू फोन केला तू व्यवहार केलास हा एकदम दादा हे बघा तुम्ही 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 एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं का, का? तुम्ही तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुमच्या खिशात आहे बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती काय तुम्ही तुला दे म्हणलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर विचारून केलंस का काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित नाहीतच का व्यवहार काय तू काय बी दे करते तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच माझी अरे काय संबंध आहे तूच बोलायचं तुझा काय संबंध आहे मला बोलायचं रे दादा तुम्ही दे शिवे देऊ नका पहिल्यांदा तुम्हाला भाषेत बोलू नको तुझ्या तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला तुम्हाला काय बोललो मी रे तुम्ही दादा शिवे देऊ नका मी तेच म्हणतोय तुम्हाला शिवे देऊ नका दादा काय चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय तुझं संबंध काय तुला संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे भाऊ आहे म्हणून फोन केला बर ठीक आहे तुमचा मला काय संबंध शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला एक प्लॉट दोघाजनाला विकलाय त्यांनी त्यांनी काय ब्लॅकमेल करतो मी मला फोन एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघा दोघाला विकल्यावरती उद्याच्याला जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून नाही तुम्ही फोन केलाय बाकी काय विचार नाही तुला अधिकार नाही शक्यता तू मला सर सांगायला बर ठीक आहे करतो बर ठीक आहे कर काय करायचं आहेस माझ्या पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंध आहे तुझा मला फोन करायचा नाही नाही ता संबंध नाही का का संबंध काय चुकीच नाही तुमची भाषा बोलायची कोणाला बी तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा चुकता आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत आम्ही पोलीस बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काहीच चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुम्ही शिवा काय काय कुठे दादा घालून कोणपर्यंत जाऊ विचारू कुणाच्या नाही नाही मला बाकीचं काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला म्हणजे उद्या तुम्ही म्हणले असते मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला तुला वाटतं केलंय हा त्याला तू वाटत असेल ती बघ केलं तू केलं तू बघ हा ठीक आहे मग एवढंच म्हणायचं होतं ना जी वेळेची काय गरज आहे आ, काय बघणार का सु काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय करतो मी नाही तुम्ही धमकी देत आहे दादा तुम्ही देत आहे धमकी तुम्ही देत आहे शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुमचा भाऊ आहे फोन केला तुमचा भाऊ आहे किती वर्ष झालं चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झालं सगळं आहे तुम्हाला तर तुम्ही काय करायला लागले माहिती झटकायला लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगायला गेलो तुम्ही माझी आई माय काढायला लागलेत पार्सल बोल तिथं मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका हा मी तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता नाणूस नीच नीच नाही कोण आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राहू द्या मरुद काय का तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग नाही तू काय तुम्ही शिव्या कशाला देत आहे मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला तुम्ही कशाला देताय हा तू काय म्हणलं तुम्ही शिवाय कशाला देत आहे तुम्हाला नाही नाही तुम्ही ना? ना, ना, तुम शिव्या कशाला देत आहे मग तू नीच तू तु कशा फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावांनी असं असं झालंय तुम्हाला फोन लावायचं नाही का आम्ही काय झाले काय झालंय प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर होता प्लॉट जयदाच्या नावावर होता विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉट वरती माझ्या नावानी आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जय दादानी लोन कुणी काढलं लोन माझ्या नावावर काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँके बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते दादा एकच मिनिट फक्त पूर्ण समजून घ्या घेतलं दादा ते लोन एका मिनिट एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधन अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डे ला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही